नमस्कार, मी सौरभ नाफडे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. हा व्हिडिओ मी अमावस्येचा दिवशी जो करायचा उपाय आहे त्यासाठी रेकॉर्ड करतोय. येत्या सोमवारी ८ एप्रिल २०२४ ला सोमवती अमावस्या आहे. आता ह्या अमावस्येला फार महत्व आहे, कारण ही सोमवारी येते आणि नवरात्र सुरू होणार त्याच्या आधीचा हा दिवस. आता तुम्ही करायचं काय की ह्या दिवशी दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान एक पानांचा द्रोण आणायचा, त्याच्यामध्ये ताजा शिजवलेला भात, मूद असते ती त्यात ठेवायची, त्याच्यावर ताजं दही घालायचं आणि त्यानंतर त्याच्यावर अगदी थोडे काळे तीळ. असा हा द्रोण ज्याच्यामध्ये भात, थोडंसं दही आणि थोडेसे तीळ आहे, हे घेऊन जायचंय आणि तुमच्या घराच्या नैऋत्य दिशेत किंवा दक्षिण दिशेमध्ये ते ठेवायचे. तिथे तुम्ही पितरांसाठी प्रार्थना करायची की माझ्याकडनं किंवा माझ्या कुटुंबाकडनं, म्हणजे अनावधानाने सुद्धा जर काही चूक झाली असेल तर त्यासाठी मी तुमची क्षमा मागतो किंवा मागतो आणि त्याबद्दल आम्हाला माफ करा. आणि हा जो काही मी तुम्हाला नैवेद्य किंवा घास देतोय ते तुम्ही स्वीकार करावा, आमच्यावर कृपा करावं आणि ह्या सगळ्या कुटुंबावर तुमची कृपा सदैव राहावी असं म्हणायचंय. आणि हा जो काही द्रोण आहे तो द्रोण तुम्ही जिथे राहत असाल त्या गच्चीवर घेऊन जा आणि गच्चीवरच्या साधारण नैऋत्य किंवा दक्षिण दिशेमध्ये तो ठेवून जा. हा झाला पहिला उपाय. आता ह्या सोमवती अमावस्येसाठी जो करायचा उपाय आहे तो रात्री करायचा. रात्री म्हणजे संध्याकाळच्या वेळेस करायचा, प्रदोष काळ म्हणतो ना त्या दरम्यान साधारण तो करायचा. त्यासाठी एका वाटीमध्ये तुम्ही अक्षत म्हणजे छोटे तुकडे असलेले तांदूळ, जास्तीत जास्त पूर्ण भरलेला तुम्ही खायचा तांदूळ जो आपण वापरतो तो तुकडा बासमती वगैरे तसला तुकडा नाही, पूर्ण तांदूळ जे शीत पूर्ण मिळतं तांदूळाचं जे असेल तो दाणा पूर्ण असेल असं ते तांदूळ घ्यायचे, वाटीभर भरायचे. आणि हे तांदूळ तुम्ही तुमच्या दारात, म्हणजे तुम्ही ज्या मेन गेट असेल, तर तुमच्याकडे समजा फ्लॅट सिस्टीम मध्ये राहत असाल तर तुमच्या घराच्या बाहेर ठेवून द्यायचं रात्री आणि त्याच्यावर एक कापूर, कापराची वडी, एक किंवा दोन कापराच्या वड्या. तर तुमच्याकडे समजा भीमसेनी कापूर असेल तर तो तुकडा असतो चौकोनी, आणि जर का गोल वड्या असतात, जो आर्टिफिशियल कापूर असतो, त्याच्या 2-3 वड्या तुम्ही त्याच्यावर ठेवायच्या आहेत आणि ती रात्रभर तिथेच ठेवून द्यायचं. ठीक आहे. आणि दुसऱ्या दिवशी जितक्या लवकर सकाळी तुम्हाला उठता येईल तितक्या लवकर तो तुम्ही उठायचं आहे. अगदी मोठ्या महत पहाटे वगैरे ब्रह्ममुहूर्तावर उठला तरी चालेल. आणि तिथे तो कापूर जो रात्रभर कापूर आणि तांदूळ जे वाटीत तुम्ही ठेवून दिलेलं आहे ते जाळायचं आहे सकाळी सकाळी, आणि तो कापूर पूर्ण जळेस तो तुम्ही तिथे थांबायचं आहे. पितरांची तिथे प्रार्थना करायची, त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करायची. आणि तो पूर्ण कापूर जळल्यानंतर ती जी वाटी आहे ती घेऊन कोणत्याही वृक्षाच्या खाली टाकून द्यायचे, म्हणजे असे पसरवायचे की जिथे पक्ष्यांना ते खाता येत. आणि तो जो तुमची वाटी असेल, कटोरा तुम्ही जो घेऊन गेला असाल तो तुम्ही घरी घेऊन यायचा. हे दोन उपाय तुम्ही ह्या परवा जेव्हा आता हा रिलीज होईल, कदाचित रविवारी रिलीज होत असेल तर दुसऱ्या दिवशी सोमवारी तुम्ही हे सकाळी 12 ते 12:30 दरम्यान आणि रात्री करायचं. आता जे रात्री करायचा जो उपाय आहे, जो माणूस ती जी वाटी घराबाहेर ठेवेल त्यानेच ते करायचं सकाळी. म्हणजे एकाने करायचं दुसऱ्याने ठेवायचं असं नाही करायचं. कोणी कर, स्त्री पुरुष कोणी कर. आणि जो आपण त्यांना खास किंवा नैवेद्य 12 ते 12:30 दरम्यान दाखवणार आहोत दुपारच्या वेळेमध्ये, तो मात्र स्त्रियांनी केलेलं जास्त योग्य असतं, पण घरात स्त्रिया नसतील तर पुरुषांनी केलेलं चालतं. आता स्त्रियांनी केलं तर का योग्य, तर त्यांना त्यांचे माहेरचे आणि त्यांचे सासरचे अशा दोन्ही पितरांसाठी प्रार्थना करण्याची त्यांचा अलाउन्स ज्याला म्हणतो त्यांना करता येऊ शकतो. त्यामुळे ते जास्त सोयीचे की त्या स्त्रीला दोन्ही पितर, म्हणजे घरचं आता सासरचं आणि माहेरच्या दोन्ही पितरांसाठी हा उपाय करता येतो. पुरुषांच्या बाबतीत मात्र तुम्ही जो जिथे आहात, म्हणजे आता तुम्ही जे कराल त्या कुटुंबासाठी किंवा त्यांच्या पूर्व पितरांसाठी जे काही पूर्वीचे पितर होऊन गेलेले त्यांच्यासाठी तुम्हाला करता येईल. हा एक त्यातला फरक आहे. तुम्ही सगळ्यांनी हा उपाय नक्की करावा असं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि त्याचा फायदा सगळ्यांनी घ्यावा, कारण त्याच्याबरोबर दुसऱ्या दिवशी नवरात्र सुरू होईल. मला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. सगळ्यांनी हा उपाय करा आणि असेच नवीन उपाय घेऊन तुमच्यापर्यंत येत राहू. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल, आणि हा सगळ्यांना पाठवा तुमच्या जवळच्या लोकांना. ठीक आहे, चला व्हिडिओ.